छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वर्धा जिल्ह्यातील गिरड येथे दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला विधान परिषद तालुका अध्यक्ष मातंग समाजाचे युवा नेतृत्व, ज्यांना सामाजिक बांधिलकी आहे, अशा आमदार श्री अमितजी गोखले यांच्या वाढदिवसानिमित्त अमोलजी खंदार, अध्यक्ष, वर्धा जिल्हा लहू शक्ती सेना यांच्या सूचनेनुसार गणेशजी मोंगले साहेब, लहुजी शक्ती सेना सरचिटणीस अमितजी गिरखे यांचे समर्थक वर्धा जिल्ह्यामध्ये गिरड येथे अमितजी गोरखे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य डोळे तपासणी घेऊन त्यांच्या कार्याला सलाम करण्याचे कार्य गिरड येथील लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांनी केले. त्यासाठी अनिलजी प्रधान, श्रावण खंडाळे, शुभम बावणे, सागर बावणे, ऋषिकेश बावणे, प्रज्वल बावणे, विमल बावणे आदी सर्वांना कोटी कोटी अभिनंदन आणि पुनश्च अमितजी गोरखे साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, वर्धा, समुद्रपूर.